गौरवशाली महाराष्ट्राच्या शिवाळी अधिवेशनाची आज या ठिकाणी जी बैठक चालू आहे सभा चालू आहे याच्यामध्ये मी अध्यक्ष मध्ये आपला धन्यवाद देतो की तुम्ही अपक्ष खर तर एवढ्या मोठ्या सभागृहामध्ये या वेळेला दादा तुम्ही आहात जर सगळी लोक काठव आले असतील तर माझी किंमत थोडीशी वाढली असे आता आम्ही पाला पाच झालो आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने अध्यक्ष महोदय पण आम्हाला समजून घ्या आणि आपल्या बरोबर ठेवा सतत मी तुला सांगतो अपक्ष निवडून येणं म्हणजे सोपं नाहीये भल्या ना भल्यांना माहिती की अपक्ष निवडणूक लढणं म्हणजे किती अवघड आहे आणि अशा परिस्थितीत तिथे यायचं आणि धडक द्यायची भिंतीवर आणि म्हणायचं की दोन शब्द बोलायला द्या दोन शब्द बोलायला द्या तुम्हाला माझी केव आली अध्यक्ष महोदय मी शिवभूमीचा आमदार म्हणून मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो प्रथमतः आणि उद्योग ऊर्जा कृषी आणि सार्वजनिक बांधकाम या विषयावर मी बोलतोय आणि ह्या बाबी आपल्यासमोर ठेवत असताना मी प्रथमतः आदरणीय नेते अजितदादा इथं बसतील अजितदादा आपण केवळ राज्याचे नेते नाहीत तर तुम्ही जिल्ह्याचे सुद्धा आमचे नेते आहात माझी विनंती आहे आपल्याला की सर्वात जास्त ऊर्जा खात्यामध्ये आता पहिल्यांदा सगळ्यात मोठी जर आमच्यावर जर हल्ले प्रजे होत असेल तर ते आमचे शेतकरी बिबटने हैराण झाले आणि आता हे लोन आख्या महाराष्ट्रामध्ये पसरलेलं आहे जवळजवळ अर्धा सभागृह बिबटच्या बाबतीमध्ये चिंताग्रस्त बसलेला आहे मग अशा बाबतीमध्ये हा शेड्यूल वनचा जो प्राणी आहे तो शेड्यूल टू मध्ये आपण केला पाहिजे बिबटची एवढी मोठी तपास होती ही मांजराची प्रजात आहे याला आपण समजून घ्या हा दबा धरतो आणि हल्ला करतो त्यामुळे हा अतिशय आपल्या सर्वांना घातक झालेला आहे शेतामध्ये काम करणाऱ्या माझ्या आयाबाईने माझे शेतकरी माझे बंधू भगिनी अतिशय चिंतेच्या वातावरणामध्ये तिथे दहशतवादी आहे आपण आला अनेक वेळेला भाषण केले आश्वासित केलं लोकांचा आपला विश्वास आहे प्रचंड शेतकरी म्हणतायत की आज उद्या परवा दादा निर्णय करतील तो तो त्यांचा सा सांगावा मी आपल्या कालामध्ये द्यायला आलोय साहेब एवढंच ते म्हणतायत की आपण थ्री पेची जी लाईट आहे सकाळची दिवसाची तुम्हाला मी सांगतो आपले जे जिल्हाधिकारी आहे त्यांनी सुद्धा तिथे संवेदनशील बैठक घेतली मधल्या काळामध्ये निवडणुकीच्या आधी त्यावेळेला त्यांनी हा आपत भरून म्हणजे आपण या ठिकाणी संवेदनशील म्हणून हा भिमट क्षेत्र म्हणून शिरूर लोकसभेमध्ये जुन्नर आंबेगाव खेड आणि शिरूर हे चारही असलेले विधानसभा त्या ठिकाणी त्यांनी घोषित केलेल्या आहेत आपल्याला विनंती आहे की पेची लाईट आपण शेतकऱ्यांना सकाळच्या वेळेमध्ये द्यावी अशी मी आपल्याला आपल्या पाठी विनंती करतो साहेब राहिला विषय ऊर्जेचा सौर ऊर्जेचा सौर ऊर्जेच्या बाबतीमध्ये आपण जे धोरणात्मक निर्णय केलेला आहे त्याच्या बाबतीमध्ये आपण थोडस स्पीड वाढवला पाहिजे कारण आता सर्वांना लाईटीची गरज आहे आणि आता महाराष्ट्र लाईटीमध्ये व्याकुल झालेला आहे देशमुख साहेब मला एक मुद्दा मांडला आता दोन मुंडे दोन मुद्दे फक्त मुद्दे दोन मुद्दे दोन मुद्दे एक मिनिट झाला साहेब साहेब आमच्याकडे आमच्याकडे जिल्हा जिल्हा उपर रुग्णालय नारंगाव आहे त्या उपजिल्हा रुग्णालयाचे मांडण्यात आणि शंभर कोटला पैसे आहे दादा आणि जुन्नरच्या उपजिल्ह्याला या शंभर कोटच्या रुग्णांच्या रुग्णांना त्याचे सुद्धा पैसे आम्हाला मिळाले पाहिजे स्वतंत्र कृषी बजेट केलं पाहिजे साहेब स्वतंत्र कृषी बजेट जसं ट्रायबलचं बजेट वेगळं आहे तसं कृषीचं पण बजेट आपण केलं पाहिजे शेतकऱ्यांना हा पोशिंदा आहे आज आमच्याकडे सोयाबीनची परिस्थिती अवघड आहे सोयाबीनच्या बाबतीमध्ये शासन निर्णय केलं पाहिजे आणि स्थानिक रोजगाराला उद्योगामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये जेवढे एमआयडीसी आहे सर्वात पहिल्यांदा पुणे जिल्ह्याच्या लोकांना तिथं काम मिळालं पाहिजे स्थानिक लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सन्मान दिला पाहिजे आणि सर आम्ही आमदार ग्रामीणचे आहोत एकशे छत्तीस किलोमीटरचा आमचा ग्रामीणचा मतदारसंघ आहे आम्हाला पाच कोटी हवंय पाच कोटी दर वर्षाला साहेब दहा कोटी करा तर किती वर्ष झाली आपण विधीमंडळामध्ये निर्णय करा फायदा आणा आणि आमची अवस्था पण खराब आहे साहेब कमी दहा दहा लाख वाटू की नाही एखाद्या नास्त्याला आमची विनंती आहे सगळ्या ग्रामीणच्या आमदारांच्या वतीने दादा आपल्या हातामध्ये अर्थ खाता आहे दहा दहा कोट रुपये तुम्ही करा हा क्रांतिकारी निर्णय आपल्याला घ्यावा लागेल आता पैशाचं मोल वाढलंय खर्च वाढलाय पहिल्या सारखी परिस्थिती राहिलेली नाही पर्यटन मंत्री बसले साहेब तुम्ही पर्यटन जयकुमार रावल साहेब जयकुमार जी जय रावल साहेब आपण पर्यटन मंत्री झाला कॅबिनेट पहिले या राज्याचे आणि मी आपल्याला सांगतो माझा जिल्ह्यात पर्यटन तालुका झाला अध्यक्ष आहे पण मागच्या पाच वर्षामध्ये दुर्दैवाने एक रुपया सुद्धा या पर्यटन खात्यामधून माझ्या तालुक्यामध्ये आला नाही माझी विनंती आहे या गोष्ट गोष्टीची नोंद घ्याल माझ्या आदिवासी भागामध्ये एक मोठा रिंग रोड आहे तो करायचा आहे एक मोठा पूल आहे जो केवडे पासून करायचा आहे एक एक पूल आणि रस्ता मोठ्या ताकदीचा खेळा आम्हाला चालना मिळेल मी आधीच काही बोलत नाही मला माहिती मला नाही मी आपले आभार व्यक्त करतो अध्यक्ष मोदी आभार आहे जनशक्ती युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका